हाय, नमस्कार. माझं नाव rekha. तर आज मी बनवत आहे आंबट चुक्याची भाजी. तर बघा, मी भाजी चिरून घेतलेली आहे, कुकरलाच लावणार आहे. तर धुवून घेते, तुम्हाला दाखवते पाठच्या कॅमेऱ्याने, कारण कॅमेरा धरायला माझ्याकडे स्टँड वगैरे नाही. किचन बघा खूप छोटा आहे, फक्त एक हे बसू शकतं काय सिगडी, त्यामुळे खूप छोटं आहे किचन. त्यात मला कॅमेरा ठेवता येत नाही, म्हणून मी तुम्हाला धरून धरून दाखवणार आहे हातानेच. ही भाजी घेतली बघा आंबट चुक्याची धुवून, दिसते का तुम्हाला? आता याच्यामध्ये टाकते मी डाळ, तुरीची डाळ टाकते आणि शेंगदाणे अख्खे टाकते. हे बघा, शेंगदाणे अख्खे घेतले. तुरीची डाळ आता आपण धुवून घेऊ. डाळ ह्याच्यामध्ये टाकली शेंगदाणे आणि डाळ टाकली. तर ही आंबट चुक्याची भाजी आहे. तर मला आवडते बघा, खूप आवडते, गावाला खातात. आता इथे कोण खात नाही, पण कधीतरी येते ती भाजीवाली. पाणी टाकून घेतलं भाजीमध्ये, त्यामध्ये टाकून आता मी कुकरला ठेवते. कुकरला चालू करते, गॅस पेटवते. त्याच्यावर मी आता झाकण लावते याला आणि 3 शिट्ट्या काढून घेते. बघा, लसूण आणि मिरची घेतलेली आहे. तर मी या मिरचीचा उखळ आहे हे मस्त मी आणले, कोल्हापूरवरून आणले बघा बहिणीच्या इथून. त्यात मी टेचून घेते मस्तपैकी असं. ही आहे उखळी छोटीशी दगडाची, हा आहे ठोंबा. बघा, ही भाजी शिजत या, आता उतू जातं या भाजीचं, काय करायचं, लय उतू जाते भाजी. तर 2-4 शिट्ट्या 2-3 शिट्ट्या करून घेते, 3 ते 4, म्हणजे मऊ शिजल भाजी. डाळ आहे त्यामधली. मग फोडणी देते. फोडणीला बघा काय काय घेते. कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये आता थोडंसं मी इथे इकडे बघा भाजी गरगटून घेतलेली आहे. तुम्हाला दिसते का उजेड पडना? तर थोडीशी पातळच झाली माझ्याकडनं, कारण मला पातळच हवी होती भातावर खायला. तर म्हणतात तुला डायबिटीज आहे आणि भातावर भात खाते, तर काय चपाती भाकरी नाही पचत, तर थोडासा भात खाते, कारण जगायचंच आहे आपल्याला. नाही खाल्लं तर आपण मरून जाऊ. डायबिटीज वाढलं, भात खाऊन डायबिटीज वाढला तरी पण आपण मरून जाऊ. तरी पण काहीतरी करून जर होते तर जगायचं, खाऊन पिऊन मन भरून जगायचं, नाहीतर परत आत्म्याला शांती भेटायची नाही. त्यामुळं आता मी बघा इथे टाकलं जिरं, थोडंसं हिंग घेते, चिमूटभरच टाकते हिंग. जिरटच्या नंतर बघा मला काय हाताने काढता येईना, एका एक चिमूटभर असं टाकले हिंग आणि टाकते लसूण आणि मिरचीचा ठेचा. तो मी खलबत्त्यामध्ये कुटला.
चांगलं असं परतून घेते मी. हिंग जास्त साधीच भाजी असते माझी, काही एवढी ही नसते, गावच्यासारखीच असते. साधी भाजी आता करायला आवडते, खायला आवडते. पण इथे नाही भेटत आंबट चुका, पण कधी भाजीवाली आली घेऊन तरच खायला भेटतो. आणि थोडी हळद टाकते. आता मस्तपैकी भूक लागली. आता वाजलेत बघा 4 वाजत आले. सकाळी नाश्ता केला होता ना, त्यामुळं उशिरा भूक लागली. गॅसच गेला. चला आता मस्त आता मी भाजीचं ना ती जरा हटून घेतली भाजी मी. दिसते तुम्हाला ती ना डाळ पातळ, मला पातळच हवी होती, हटून घेतलेली आहे. चला आता फोडणी दे टाकते याच्यामध्ये मी. आता एवढीच हवी, चवीपुरतं मीठ टाकते. तेव्हा काही अशी केली अख्ख्या शेंगदाणे डाळ. आता मीठ टाकते, तर चवीपुरतं ना मीठ टाकते. आपल्याला जशी आवड असेल तसं मीठ टाकायचं. चला जास्त मीठ नाही टाकायचं आपल्याला, मीठ नाही खायचं. तर आता भाजी घेतली, आता एक दोन उकळी येऊन घेते की जेवायला घेते. अशी मस्त उकळी आलेली आहे आंबट चुक्याला. आंबट चुक्याचा सुगंध पण खूप छान होतोय, खावीशीच वाटते. कोणाकोणाला आवडते काय माहिती आंबट चुका. चला आता जेवून घेते, भूक लागली. ताट घेतले, ताटामध्ये आंबट चुकाची भाजी, भात, चपाती. तर आजचा मेनू आहे. तर भाजी आहे. चला जेवून भूक लागली तर जेवायला घेऊ. या जेवायला बघा चपाती घेतली, आंबाड्याची भाजी, भात. या जेवायला. आंबाड्याची भाजी केलेली आहे. तर जेवण करते आणि चला जेवायला या. कुणा कोणाला आवडते नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघत जा. कधीतरी टाकते मी, रोज नाही टाकत.